चला तर मंडळी, बाजारामध्ये खूप सारे स्वीटकॉर्न आलेले आहे आणि खूप सारे असे प्रकार बनल्या जातात स्वीटकॉर्नपासून. खायला खूप testy आणि हेल्दीसुद्धा आहे, खूप सारे प्रोटीनसुद्धा त्याच्यामध्ये आहे. आणि आज आपण खूप सारे ढोकळे पाहिलेले आहे, पण आज आपण स्वीटकॉर्नपासून कसे ढोकळा बनवायचा सोप्यात सोपी पद्धत तुम्हाला इथं दाखवणार आहे. तर एंडपर्यंत ही रेसिपी नक्की बघा. तर चला वेळ न घालवता आजची रेसिपी स्टार्ट करूया. तर इथं एकदम दूधसरे आपल्याला एकदम कोवळे इथं स्वीट कॉर्न हवे, तर मी दाखवते या पद्धतीने मार्केटमधून तुम्ही आणू शकता. जसे थोडे ड्राय राहतात ते आपल्याला इथं ढोकळ्यासाठी नको. हे असे दाबून जर पाहिले त्याच्यामधला मस्त असा रस निघतो. तर मी इथं एक स्वीट कॉर्न घेतलेले आहे, त्याचे दाणे काढून घेतलेले आहे. एक वाटी बेसन आणि एक वाटी सुजी घेतलेली आहे आणि एकच वाटी मी इथं दही घेतलेलं आहे. आंबट दही घ्यायचं आहे आपल्याला आणि इथं पाणी न घालता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. काही इथं मसाले घेतलेला आहे मी, अद्रक इथं मी मस्त कसून घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे, 4 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, 2 हिरवी मिरची घेतलेली आहे आणि स्वीटकॉर्नचे काही दाणे मी इथं घेतलेले आहे, ते नंतर आपण ॲड करणार आहे. आता या स्वीटकॉर्नमध्ये मी जिरं, लसण आणि मिरची घालून वाटून घ्यायचं आहे, पाणी न टाकता वाटून घ्यायचं. अशा या पद्धतीने आपलं वाटण तयार होतो. पाणी जर घातलं तर पातळ इथं आपलं बॅटर तयार होते. त्याच्यासाठी सुरुवातीला मी सांगितलं त्याप्रमाणे स्वीटकॉर्न घ्यायचे आहे, एकदम कोवळे आपल्याला इथं स्वीटकॉर्न हवे. तर चला आता एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला. सर्वात आधी एका मोठ्या भांड्यामध्ये सुजी ॲड करू. सुजी मी इथं 200 ग्रॅम घेतलेली आहे, बारीक वाटी आहे, चाळून घ्यायची. नंतर मी इथं घेतलेलं आहे बेसन एक वाटी, म्हणजे इथं 50 ग्रॅम बेसन घ्यायचं आहे. टीस्पून घेतले तर 10 ते 12 टीस्पून आहे. आणि इथे मी आंबट दही घालत आहे एक वाटी. चांगलं इथं फिरून घ्यायचं आहे हलक्या हाताने, म्हणजे हे पाणी न घालता आपल्याला फक्त दह्याच्या बॅटरमध्ये हे सगळं आता एकजीव करून घ्यायचं आहे. तर आता मी ज्या वाटीनं दही घेतलेलं आहे त्याच वाटीने इथं पाणीसुद्धा घेतलेलं आहे. थोडं थोडं ॲड करायचं आणि पहिल्यांदा बॅटर आपल्याला इथं परफेक्ट बनवून तयार करायचं. म्हणजे थोडं थोडं पाणी घालायचं, घट्टच राहिलं पाहिजे. पातळ जर झालं तर आपली इथे क्वांटिटी इथे सुजीची वाढणार, त्याच्यामुळे आपल्याला पाणी थोडंसंच घालायचं. इथं मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे अर्धा टीस्पून आणि थोडंसं चिमूटभर इथं हळद घालायची कलरसाठी. इथं मी ब्लॅक पावडर ॲड करते, त्याच्यामुळं खूप छान असा मस्त टेस्ट येतो. इथं मी जे अद्रक लसणचा पेस्ट घेतलेला आहे ते लसण तर मी वाटणामध्ये टाकलेला आहे, पर जशी अद्रक आहे त्याचे लच्चे पाडून घ्यायचे, कसून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर खूप छान येतो. आता वाटलेला आपण इथं स्वीटकॉर्न हे ॲड करून घ्यायचं आणि एकजीव करून घ्यायचं. म्हणजे आपलं बॅटर याच्यामुळं थोडंसं लिक्विड फॉर्ममध्ये होणार आहे आणि कलर इथं आपल्याला टाकण्याची काहीच गरज नाही, मस्त येलो कलर येतो आणि एकदम कोवळे आपण इथं स्वीटकॉर्न घेतलेलं आहे, त्याच्यामुळं जास्त पाणी लागणार नाही. फक्त सुजी फुलण्या एवढंच आपण पाणी वापरणार आहे, बाकी आपण इथं दही वगैरे घातलेलं आहे. आता दही जर नसेल तर लिंबाचा रस घातला तरी चालेल, काही हरकत नाही.
खूप छान लागतो. जसं आपण नेहमीचा ढोकळा वगैरे बनवतो तर बेसन वगैरे आपण घालतो, त्याच्यामुळं बेसनाचा सुद्धा इथं फ्लावर येतो. आता हे बघा, मी इथं स्वीटकॉर्न आणि इथे अद्रकचे बारीक कस केलेले होते ते सुद्धा याच्यामध्ये ॲड केलेले आहे. म्हणजे दाताखाली जेव्हा आपण इथं खाऊ ना त्यावेळेस खूप छान लागतात. आज आपण स्वीटकॉर्नपासूनच इथं ढोकळा बनवणार आहे. तर हे घशामध्ये अडकणार नाही, त्याच्यामुळे आपण इथे 1 टीस्पून मोठा साईजचा भरून इथं ऑइल घातलेला आहे. चांगलं एक जीव एका डायरेक्शनमध्ये फिरवत चालायचं, म्हणजे हलकं फुलकं बॅटरसुद्धा होते, याच्यामध्ये हवा वगैरे चांगली फुलल्या जाते. बघू शकता याच पद्धतीने. तर थोडीशी सुजीसुद्धा आपली फुलल्या गेलेली आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये मस्त छान अशी आपली सुजी जी आहे फुलून तयार होते. तर बघू शकता, तर आपण इथं इनोचा वापर करणार आहे. तुम्ही बेकिंग पावडर, बेकिंग सोडासुद्धा टाकू शकता. आता इथे आपण एक पूर्ण 6 ग्रॅमचं पॅकेट राहते ते पूर्ण मी इथे ॲड केलेलं आहे. थोडंसं पाणी ॲड करायचं 1 टीस्पून आणि हे ॲक्टिव्ह करून घ्यायचं. म्हणजे एकदम आपलं हलकं फुलकं बॅटर तयार होतं, जसं आपण ढोकळा बनवतो ना त्याच पद्धतीने. और साईडला आपल्याला काय करायचं आहे, कढईमध्ये पाणी घ्यायचं, जाळी टाकायची आणि एक प्लेट तयार करून घ्यायची. जेव्हा आपण इथं बेकिंग सोडा, बेकिंग पावडर किंवा इनो वापरतो ना त्यावेळेस आपल्याला इथून प्रोसिजर जे आहे फास्टमध्ये करायची राहते, कारण की इथे जर आपण वेळ घातला तर इथे जे इनो आहे ते त्याचं ॲक्टिव्ह करण्याचं काम कमी करतो. तर मी इथं तुपाने ग्रीस केलेलं आहे, तुम्ही ऑइलनं सुद्धा केलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर आता हे पूर्ण मी एका प्लेटमध्ये इथं बॅटर ॲड करत आहे. तुम्ही इथे केक टीनमध्ये किंवा दुसऱ्या भांड्यामध्ये सुद्धा सेट करू शकता. तर बघू शकता छान मस्त असा फुला फुला आपला इथे ढोकळा बनवून तयार होतो. तर हा बघा मस्त इथं मी एका प्लेटमध्ये ॲड केलेला आहे. वरच्या भागाला थोडासा डेकोरेट म्हणून मी इथं लाल मिरची पावडर ॲड करत आहे. थोडेसे व्हाईट तीळ ॲड करून घ्यायचे, छान सेट होतात, त्याच्यानंतर खायला खूप छान लागतात. बघू शकता तुम्ही मस्त झालेलं आहे बॅटर आपलं. तर चला साईडला मी 1 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. 2 जाळी मी इथं टाकलेले आहे कढईमध्ये, बघू शकता. म्हणजे जास्त आपल्याला खालच्या भागाला प्लेट गेली नाही पाहिजे, त्याची काळजी घ्यायची आहे. तर इथं आपण 10 ते 15 मिनटं सेट करणार आहे. त्याच्यानंतर आपण मस्त हे उघडून पाहायचं. आता आपण तडकासुद्धा बनवून तयार करून घेऊ. याच्यासाठी उडदा मुंगाची डाळ घ्यायची, 1-1 टीस्पून चण्याची डाळ घ्यायची, कढीपत्ता घ्यायचा आणि भाजलेले तीळसुद्धा घ्यायचे. तर चला साईडला मी पॅन इथे घेतलेला आहे, त्याच्यामध्ये 2 टीस्पून इथं ऑइल घातलेलं आहे. जिरं मोहरी घालायची. हे चटकल्यानंतरच आपल्याला इथे कढीपत्ता घालून घ्यायचा. नंतर आपण तिन्ही डाळी जे घेतलेले आहे, उडदा मुंगाची 1-1 टीस्पून आणि इथे मी चण्याची डाळ घेतली, हे सुद्धा लालसर भाजून घ्यायची. कुरकुरीत हा आपला मसाला तयार होतो. हे आपल्याला ढोकळ्यावर टाकण्यासाठी आणि चटणीसाठी सुद्धा मी इथं बनवत आहे. तर हा कुरकुरीत आपल्याला चटणी बनवल्यानंतर गॅस बंद करायचा आणि साईडला मी इथे गुजराती चटणी बनवून तयार केलेली आहे, त्याच्यावर आपल्याला टाकून घ्यायचा आहे.
आता आपल्याला गुजराती चटणी जर तुम्हाला पाहायची असेल कशी बनवायची आहे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. नक्कीच मी तुम्हाला हे गुजराती चटणी कशी बनवायची ते तुम्हाला याची रेसिपी अपलोड करेल. तर मी हे बनवलेला तडका याच्यावर टाकलेला आहे, बाकीचा मी हे ढोकळ्यासाठी ठेवणार आहे. तर साईडला आपला ढोकळा बेक झाला की नाही ते बघूया. तर इथं आता आपले 15 मिनटं झालेले आहे आणि ढोकळा छान मस्त फुलल्या गेलेला आहे. आतमध्ये चम्मच चाकू टाकून बघायचा, जर चिपकत असेल तर 2 ते 3 मिनटं ठेवायचे. जर तुम्हाला क्लीन आला असेल तर हा ढोकळा गॅस बंद करायचा आणि काढून थंड करून घ्यायचा. फटाफट होणारी ही रेसिपी आहे. बघा छान मस्त हा ढोकळा फुलून तयार झालेला आहे, थंड सुद्धा झालेला आहे. आता भाजलेले तीळ याच्यावर टाकून घ्यायचे आणि जो मसाला आपण तयार केलेला आहे ढोकळ्यासाठी आणि चटणीसाठी तो सुद्धा आपण इथं लावून घेऊ, कारण की हा ढोकळा खूप छान लागतो खायला. जर तुम्हाला ढोकळा रसदार हवा असेल तर जेव्हा आपण इथं तडका बनवतो त्याच टायमाला तुम्हाला 2 टीस्पून इथं साखर घालायची, कपभर पाणी घालून चांगली उकळी घालून सुद्धा तुम्ही याच्यावर टाकू शकता. मस्त रसरशीत हा ढोकळा तयार होतो. आता काप तुम्हाला जसे हवे तसे तुम्ही इथं काढू शकता. मी जसे गोल असतात चौकोनी आपल्याला मार्केटमध्ये मिळतात त्याच पद्धतीने इथे मी कट लावून घेत आहे आणि तुम्हाला काढून सुद्धा दाखवते. थोडासा गरम आहे त्याच्यामुळं हात जळत आहे, पूर्णपणे थंडा करूनच हा तुम्ही काढू शकता. तर हा गरमागरम सुद्धा छान लागतो खायला, त्याच्यामुळे मी हा गरमागरम तयार केलेला आहे. तर बघा छान मस्त जाळीदार हा मोठ्या साईजमध्ये ढोकळा तयार होतो, जसा मार्केटमध्ये मिळते बेसनाचा बस तशाच पद्धतीचा. तर हा बघू शकता तुम्ही छान मस्त असा आपला ढोकळा सुळसुळीत झालेला आहे, दाणेदार ढोकळा तयार होतो. याच पद्धतीने कट करून दाखवते म्हणजे तुम्हाला लक्षात येणार. हा बघा छान सॉफ्ट आपला हा ढोकळा बनून तयार झाला. तर नक्की हे स्वीट कॉर्नची रेसिपी यूज करा तुम्ही, नक्की तुम्हाला आवडणारी आहे. मार्केटमध्ये खूप सारे स्वीट कॉर्न आलेले आहे, पण एक लक्षात ठेवा की जेव्हा तुम्ही ढोकळा बनवणार त्यावेळेस स्वीट कॉर्न जे आहे एकदम कवळे आणि रसदार घेऊन या, म्हणजे तुमचा ढोकळा परफेक्ट तयार होतो. आणि जर तुम्ही ड्राय इथे स्वीट कॉर्न आणाल तर हा ढोकळा परफेक्ट बनणार नाही. त्याच्यामुळे हा छोटी छोटी टिप्स जे आहे लक्षात घेऊन हा ढोकळा तयार करा. तर आज मंडळी कशी वाटली तुम्हाला स्वीटकॉर्नची ही ढोकळ्याची रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडली असेल माझी रेसिपी थोडीशी बी तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करणं तर बिलकुल विसरू नका. आणि मंडळी इथपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि अशाच नवनवीन रेसिपी बघितल्याबद्दल मनापासून तुमचं धन्यवाद करते. तर भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.